नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत की जो ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर या सर्वांना आवडीने खाल्ला जातो. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा दलिया. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी गव्हाची भरड घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, एक चमचा लसूण पेस्ट घेतले आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, अर्धा चमचा जिरं घेतला आहे, मीडियम साईजच्या बटाट्याचे काप करून घेतले आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, गाजराचे काप करून घेतले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतले आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण जो दलिया घेतला आहे तो कोमट पाण्यामध्ये भिजत घालूयात. इथे आपण दलिया कुकरमध्येच बनवणार आहोत. फोडणीसाठी आता आपण कुकरमध्ये तूप घालून घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही मग तेलाचाही वापर करू शकता. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घ्यायचे. जिऱ्याची फोडणी देऊन झाले की त्यामध्ये घेतलेलं चिमूटभर हिंग आहे ते घालायचं. तसेच त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरचीचे कापण घालून घेऊयात. मिरची परतून झाली की त्यामध्ये घेतलेलं आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची. आलं आणि लसूणची पेस्ट परतत आहे त्यामध्येच आता आपण कांदा पण घालून घेऊयात. तीन ते चार मिनिटं कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊयात. टोमॅटो परतत आहे त्यामध्येच आता आपण बाकीच्या भाज्या आहेत त्या पण घालून घेऊयात. आपल्या आवडीनुसार सर्व भाज्या आपण त्यामध्ये घालायच्या. त्यामध्ये तुम्ही हिरवे वाटाणेही घालू शकता. बटाट्यातील पाणी निथून आपण तो घालून घेऊयात. काळा पडू नये म्हणून आपण तो पाण्यामध्ये ठेवला होता. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये घेतलेली हळद आहे ती पण घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेऊयात, जेणेकरून आपल्या भाज्या आहेत ते शिजतील. दोन ते तीन मिनिटं भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. आता आपण त्यामध्ये गरम मसाला घालून घेऊयात. गरम मसाला घालून झाला की हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. जो दलिया भिजत ठेवला होता तो पण आता आपण पाणी निथून त्यामध्ये घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं आपण ते चांगलं परतून घेऊयात. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे सर्व चांगले एकदा मिक्स करायचं. दलिया चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घेऊयात. इथे आपण साधारणपणे चार वाटी पाण्याचा वापर केला आहे. दलिया जास्त मऊसत बनवत असल्यामुळे आपण चार वाटी पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर जरा सुकं फडफडीत बनवायचं असेल तर तुम्ही तीन वाटी पाणी घेतलं तरीही चालेल. हे सर्व चांगले एकदा हलवून झालं की त्याला एक छानशी उकळी येऊन द्यायची. दलियाला छानशी उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या शिट्ट्या करून घेऊयात. साधारणपणे आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण त्याचं झाकण ओपन करूयात. तुम्ही पाहू शकता किती मऊसूत अशी आपली मसाला दलिया बनून तयार झालेला आहे की जो तुम्ही गरमागरम लोणचं, पापड किंवा मग दह्यासोबत खाऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.